नमस्कार. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता जवळजवळ तेरा दिवस उलटून गेलेत, तरीही यातील काही आरोपी अजूनही फरार आहेत. खरं तर बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथे जो काही प्रकार घडला त्या प्रकाराची मागच्या तेरा दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात, म्हणजे ते विधिमंडळ असो की त्याच्या बाहेर, खूप चर्चा झाली. चर्चेचं कारणही होतं, कारण अत्यंत निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या केली गेली. खरं तर या संपूर्ण हत्या प्रकरणात जे काही मुख्य आरोपी आहेत त्या मुख्य आरोपींपेक्षाही सगळ्यात जास्त चर्चा महाराष्ट्रात मागच्या तेरा दिवसात होते तर ती एका नावाची, आणि ते नाव म्हणजे वाल्मिक कराड. महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाच्या तोंडात सध्या वाल्मिक कराड हेच नाव आहे आणि वाल्मिक कराड हेच आरोपांमागे आहेत अशा प्रकारची टीका महाराष्ट्रातल्या अनेक पक्षाच्या अनेक नेत्यांनी केली आहे. नाव जरी वाल्मिक कराडांचं असलं तरी प्रत्येक जण धनंजय मुंडे यांनाच टार्गेट करते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि अनेक राजकीय नेत्यांनी ज्या काही स्टेटमेंट मागच्या दहा पंधरा दिवसात दिल्या त्याहून तरी असंच कळतंय. खरं तर याच बीड जिल्ह्यातले महायुतीचेच भाजपचे आमदार असलेल्या सुरेश धसांनी तर असं म्हटलंय की हा जो काही प्रकार घडला याचे आका जर वाल्मिक कराड असतील तर वाल्मिक कराड यांचे आका नेमके कोण आहेत त्यांनाही शोधून काढावं लागेल आणि जर पुरावे भेटले तर वाल्मिक कराडांच्या आकालाही जेलात टाकावं लागेल असं म्हणून सुरेश धसांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. या संपूर्ण राजकीय नेत्यांना उत्तर देताना धनंजय मुंडेंनी असं म्हटलंय की सर्व सुरळीतपणे चौकशी होऊ द्या आणि एकदा चौकशी झाली की मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल आणि सगळं काही जनतेसमोर येईल. त्यामुळे प्रश्न क्रमांक एक, नेमक्या या वाल्मिक कराडांचा संपूर्ण राजकीय इतिहास काय आहे, हे वाल्मिक कराड कुठून येतात आणि हे कसे घडले. दुसरी गोष्ट, ज्या वाल्मिक कराडांनी आपल्या स्वतःच्या सामाजिक राजकीय जीवनाची सुरुवात गोपीनाथ मुंडेंच्या हाताचं बोट धरून केलं, त्यांनी गोपीनाथ मुंडेंनंतर पंकजा मुंडे सोडून धनंजय मुंडेंना नेमकं का निवडलं. प्रश्न क्रमांक तीन, हा जो काही प्रकार महाराष्ट्रात घडलाय यात कशा प्रकारे वाल्मिक कराडांमुळे धनंजय मुंडे आज अडचणीत आलेत. आणि प्रश्न क्रमांक चार, हा जो काही प्रकार घडला याबद्दल आतापर्यंत महाराष्ट्रातील विविध पक्षाच्या नेत्यांनी कशा प्रकारे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात आणि कुठेतरी धनंजय मुंडे यांना टार्गेट केलंय याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बोलणार आहे. आणि या संपूर्ण प्रकरणावर फडणवीस साहेब आणि धनंजय मुंडे यांचं काय मत आहे याबद्दलही बोलणार आहे. त्यामुळे जर या संपूर्ण विषयाबद्दल सखोल माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर पुढचे दहा मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साईडला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओची.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरण आरोप जरी वाल्मिक कराडांवर होत असले तर कुठेतरी धनंजय मुंडेंना सॉफ्ट टार्गेट केलं जाते. खरं तर सुरुवातीला आपण बघून घेऊ की नेमक्या वाल्मिक कराडांचा इतिहास काय आहे. खरं तर वाल्मिक कराड एकोणावीसशे नव्वद साली गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत आले होते. एकोणावीसशे नव्वद पासून ते गोपीनाथ मुंडेंच्या हाताचं बोट धरून त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनात ते आले. त्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या घरच्या कामापासून गोपीनाथ मुंडेंच्या प्रत्येक गोष्टीचं किंवा प्रत्येक कार्यक्रमाचं अत्यंत काटेकोरपणे नियोजन केलं. दोन हजारच्या आसपास जेव्हा म्हणजे या वाल्मिक कराडांना गोपीनाथ मुंडेंसोबत येऊन दहा वर्ष झाले होते तोपर्यंत हेच वाल्मिक कराड अनेक प्रकारच्या गुन्ह्यातही अडकले होते आणि स्वतः आर्थिकरित्या अत्यंत समर्थ झाले होते आणि गोपीनाथ मुंडेंनीही यांना चांगलीच मदत केली असे इथले स्थानिक पत्रकार सांगतात. आता प्रश्न महत्त्वाचा आहे की ज्या गोपीनाथ मुंडेंच्या हाताचं बोट धरून हे वाल्मिक कराड घडले त्यांनी नेमकं पंकजा मुंडे सोडून धनंजय मुंडेंना का निवडलं? तर त्याचं कारण आहे दोन हजार एक साली जेव्हा परळीत नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या तेव्हा वाल्मिक कराडांना नगराध्यक्ष करावं असा अट्टाहास पंडित अण्णा मुंडे जे धनंजय मुंडेंचे वडील आहेत यांनी केला होता आणि कुठंतरी गोपीनाथ मुंडेंची इच्छा नव्हती की वाल्मिक कराडांना नगराध्यक्ष करावं, त्यामुळे गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात जाऊन पंडित अण्णांनी हा अट्टाहास केला आणि त्यामुळे वाल्मिक कराडांची पंडित अण्णांबद्दल त्यांच्या मनात प्रेम जागं झालं आणि त्यांची एक जवळीक तयार झाली आणि पंडित अण्णामुळेच त्यांनी कुठेतरी धनंजय मुंडेंसोबत भविष्यात जाण्याचं एक निश्चय केला आणि त्यामुळेच तेव्हापासून आत्तापर्यंत धनंजय मुंडेंसोबत हेच वाल्मिक कराड अत्यंत सावलीसारखे उभे राहतात. धनंजय मुंडेंचे जे काही कार्यक्रम असतात, सामाजिक असो राजकीय असो, त्या प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन हे वाल्मिक कराडच करतात अशी तरी सध्याची वास्तविक परिस्थिती आहे. आता प्रश्न महत्त्वाचा हा आहे की या वाल्मिक कराडांवर कोणकोणते आरोप आहेत? तर याच बीड जिल्ह्यात विविध वाळूचे धंदे असतील, खंडणी घेण्याचे प्रकार असतील, दादागिरी असेल, अशा अनेक प्रकरणाहून हे वाल्मिक कराड खूप चर्चेत असतात. असं जरी असलं तरी दुसऱ्या बाजूनं याच वाल्मिक कराडांची खूप मोठी ताकदही या जिल्ह्यात मानली जाते. कारण जेव्हा याच वाल्मिक कराडांवर मागच्या काही दिवसात आरोप झाले तेव्हा यांच्या अनेक समर्थकांनी बीड जिल्ह्यालाही एक दिवस बंद ठेवलं होतं. त्यामुळे वाल्मिक कराडांची स्वतःची ताकदही खूप मोठी आहे अशा प्रकारच्या चर्चा सध्या संबंध महाराष्ट्रात सुरू आहेत. आता प्रश्न आहे की ह्या जे काही प्रकरण घडलं यातले मुख्य हत्यारे जे काही असतील त्यांचे नावं तर संपूर्ण प्रसारमाध्यमांमध्ये आहेतच, पण नेमकं वाल्मिक कराडांबद्दल आतापर्यंत महाराष्ट्रातल्या विविध राज्यकर्त्यांनी कोणकोणत्या प्रकारचे स्टेटमेंट दिलेत आणि सगळ्यांनी जरी आरोप वाल्मिक कराडांवर केले असले तर कशा प्रकारे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडेंना टार्गेट केलं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आता समोर बघणार आहोत. सगळ्यात पहिले या हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराडांचं नाव घेतलं ते बीडचे बीड विधानसभाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी. संदीप क्षीरसागर यांनी सगळ्यात पहिले वाल्मिक कराड हाच याचा सूत्रधार आहे, आमच्या जिल्ह्याची सध्या जी काही परिस्थिती आहे त्याला पूर्णपणे वाल्मिक कराड हेच जबाबदार आहे, वाल्मिक कराडांच्या दादागिरीमुळे बीड जिल्ह्याचा बिहार झालाय असं संदीप क्षीरसागरांनी म्हटलं आणि वाल्मिक कराड हे नाव महाराष्ट्रात चर्चेत आलं. दुसरं गोष्ट म्हणजे उत्तमराव जानकर जे सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत त्यांनी तर थेट असं म्हणलं की या वाल्मिक कराडांनी आतापर्यंत बत्तीस लोकांचे खून केलेत आणि अशा गुंड लोकांना सोबत घेऊन धनंजय मुंडे आपलं राजकारण करताय, अशा प्रकारची टीका उत्तमराव जानकर यांनी केली. त्यानंतर या विषयाला सगळ्यात जास्त धरून ठेवलं ते म्हणजे सुरेश धसांनी, कारण हा विषय धरण्यासारखा आहे, कारण अत्यंत निर्घृणपणे त्या ठिकाणी संतोष देशमुखांची हत्या झाली. खरं तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारा जो प्रकार घडलाय यात जे काही आरोपी असतील, जे काही हत्यारी असतील त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, त्याचं कोणीही समर्थन करणार नाही. पण कुठलंही कुठलीही सबूत नसताना, कुठलंही म्हणजे काहीही नसताना धनंजय मुंडेंना अशा प्रकारे टार्गेट करणं कितपत योग्य आहे अशा प्रकारच्या चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये होते. त्यामुळं सुरेश धसांनी मागच्या अनेक दिवसापासून हे प्रकरण विधिमंडळ असो किंवा त्याच्या बाहेर असो वारंवार धरून ठेवले. सुरेश धस टीका करताना असं म्हणतात की हा जो काही प्रकार घडला याचे आका जर वाल्मिक कराड असतील तर वाल्मिक कराडांचे आका नेमके कोण हे सर्वसामान्य माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर योग्य ते पुरावे भेटले, योग्य ते सबूत भेटले तर वाल्मिक कराडांच्या आकालाही आम्ही जलात टाकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं वाक्य त्या ठिकाणी सुरेश धस यांनी केले. खरं तर अजित पवारही या मस्साजोगला काल गेले होते आणि त्यावरही बोलताना सुरेश धस असं म्हणतात की वाल्मिक कराडांनी तिथं अजित पवारांनी तिथं जाऊन चांगलंच केलं, कारण अजित पवारांच्या लक्षात येईल की त्यांचे जे काही आका आहेत किंवा त्यांच्या पक्षाचे जे काही नेते आहेत ते कशा प्रकारे दादागिरी बीड जिल्ह्यामध्ये करताय हे अजित पवारांच्या लक्षात येणं गरजेचं होतं. आणि त्यामुळं अजित पवार जर मस्साजोगला गेले असतील तर त्याचं मी स्वागतच करतो. सुरेश धस यांनी वारंवार या मुद्द्याला धरून ठेवले. दुसरी गोष्ट, सुरेश धसांनी असाही प्रश्न विचार विचारलाय की हा जो काही प्रकार घडतोय त्यामुळं धनंजय मुंडे नेमके दोन दिवस विधिमंडळात का आले नाही, मग नेमकं वाल्मिक कराडांवर आरोप होत आहे याचा धनंजय मुंडेंना दुःख होत आहे का, असं म्हणूनही सुरेश धसांनी धनंजय मुंडेंवर टार्गेट केलं. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या नंतरही सुरेश धसांनी पंकजा मुंडे यांच्यावर टीका केली होती. त्यामुळं मागच्या दहा ते बारा दिवसात सुरेश धसांनी वारंवार पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना कुठेतरी सॉफ्ट टार्गेट केल्याचा प्रयत्न केला. पुढची गोष्ट म्हणजे शरद पवार, राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी कालच याच मस्साजोग गावाला भेट दिली आणि मस्साजोग गावाला जेव्हा शरद पवारांनी भेट दिली तेव्हा सरकार जर खोलात जात नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, सरकारनं अत्यंत खोलात जाऊन या संपूर्ण प्रकरणावर विचार केला पाहिजे. बीड जिल्ह्याची जी काही कायदा व्यवस्था आहे, जी काही कायदा सुव्यवस्था आहे ती अत्यंत वाईट परिस्थितीत आहे आणि जे काही महायुतीचं सरकार आहे त्यांनी लवकरात लवकर याच्यावर योग्य ते पावलं उचलून या जिल्ह्यात परिस्थिती किंवा कायदा व सुव्यवस्था कशा प्रकारे चांगला करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे, अशा प- शब्दात त्या ठिकाणी शरद पवार यांनी टीका केली.
पुढचे पुढचे नेते म्हणजे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. नाना पटोलेंनी तर असं म्हटलंय की वाल्मिक कराडांना पोलीस संरक्षण देतात, म्हणजे एखादा माणूस जो हत्या करतो त्याला जर पोलीसच संरक्षण देत असतील तर नेमकं काय होईल. त्यांनी असंही म्हटलंय की वाल्मिक कराडांना याच मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांचा पाठिंबा आहे आणि असं म्हणून कुठेतरी त्यांनीही धनंजय मुंडेंवर त्या ठिकाणी टीका केलेलं बघायला मिळालं. त्यामुळे त्यांनी समोर असंही म्हटलंय की बीड जिल्ह्याची परिस्थिती गँग्स ऑफ वसेपूर अशी झालेली आहे, अशा शब्दात नाना पटोले यांनी टीका केली. पुढचं नाव जितेंद्र आव्हाड. मागच्या तेरा दिवसात सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाड हे दोन नेते आहेत ज्यांनी अत्यंत प्रखरपणे हा मुद्दा धरून ठेवलाय आणि वारंवार वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंवर आरोप केलेत. जितेंद्र आव्हाडांनी असं म्हटलंय की वाल्मिक कराड खरा तो सरकार से भी बडा. वाल्मिक कराडला पकडायची कोणत्याच एस पीची किंवा पी एस आयची बीड जिल्ह्यात हिंमत नाही. बीड जिल्ह्यात कोण एस पी होणार, कोण अधिकारी होणार, कोण पी एस आय होणार हे वाल्मिक कराडच ठरवतो. त्यामुळं वाल्मिक ठ कराडचं कुणी काहीच वाकडं करू शकत नाही, अशा प्रकार प्रकारे जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिक कराडांवर वारंवार टीका केली. आणि जितेंद्र आव्हाड नेहमी हाच प्रश्न विचारताय की वाल्मिक कराड जर हे सगळं काही करत असेल, एवढा मोठा गुंडगिरी हा गुंडा करत असेल तर या गुंड्यामागं कोणत्या तरी राजकीय माणसाचा हात आहे, त्यामुळे वाल्मिक कराडचा बाप नेमका कोण आहे हे शोधून काढलं पाहिजे, अशा शब्दात जितेंद्र आव्हाड त्या ठिकाणी टीका करताय. पुढची गोष्ट म्हणजे अंबादास दानवे. अंबादास दानवेंनी तर असंही म्हणलंय की नागपूरमधील एका फार्म हाऊसमध्ये हे वाल्मिक कराड सध्या लपून बसलेले आहेत, त्याचा पत्ताही मी तुम्हाला सांगू शकतो, पण तरीही पोलिसांची तिथं जाऊन त्यांना पकडण्याची हिंमत नाही, कारण त्यांच्या पाठीमागं एक मोठं राजकीय बळ असल्याची टीका त्या ठिकाणी अंबादास दानवेंनी केली. खरं तर दोन दिवसा अगोदर याच मस्साजोग गावाला अजित पवारांनी भेट दिली होती आणि जेव्हा अजित पवारांनी इथे भेट दिली ते तेव्हा येथील येथील ग्रामस्थांनी अजित पवारांच्या आजूबाजूला गराडा केला. अजितदादा धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून काढून टाका, त्यांना कुठलंही पद देऊ नका, जोपर्यंत या प्रकरणाची चौकशी होत नाही आणि खुनी पकडल्या जात नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंना पालकमंत्री बोलू नका, अशा प्रकारच्या विविध मागण्या धनंजय अजित पवारांकडे केल्या. पण अजित पवारांनी या सगळ्या गोष्टींना लोकांना ऐकून घेतलं आणि त्यानंतर अजित पवार तिथून वापस परतले. पण शेवटी मुद्दा तोच आहे की हत्या अत्यंत निर्घृण आहे, त्याबद्दल जे काही आरोपी आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. पण ज्या प्रकारे राजकीय नेते इथं कुठेतरी धनंजय मुंडेंना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे टार्गेट करतायत ते कितपत योग्य आहे, हा मुद्दा आजच्या या संपूर्ण संभाषणातील हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आणि या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं, ज्या प्रकारे धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जातं ते योग्य आहे की अयोग्य आहे आणि खरंच धनंजय मुंडेंचा यामध्ये हात असू शकतो का, याबद्दल तुमचं जे काही मत असेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या पुढे जाऊन धनंजय मुंडेंना या संपूर्ण प्रकरणाबद्दल विचारलं असता धनंजय मुंडेंनी अत्यंत शांतपणे आपली प्रतिक्रिया दिली. धनंजय मुंडेंचं म्हणणं असं आहे की चौकशी होईपर्यंत मी काहीही बोलणार नाही. एकदा चौकशी झाली की दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. ज्यांना कोणी हत्या केली असेल किंवा जो कोणी या हत्येमध्ये इन्व्हॉल्व असेल त्या प्रत्येकाला आम्ही सजा दिल्याशिवाय राहणार नाही. आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कधी बोलतील अशा प्रकारची प्रतीक्षा उभ्या महाराष्ट्राला होती. तर फडणवीसांनीही या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं मत मांडले. फडणवीसांनी बोलताना असं म्हटलंय की हे जे काही वाल्मिक कराड आहेत त्यांचा फोटो माझ्यासोबतही आहे, धनंजय मुंडेंसोबत आहे.
आणि या मंत्रिमंडळातील अनेक नेत्यांसोबत आहेत. पण फडणवीसांनी नाव घेऊन सांगितलं, पण जर वाल्मिक कराडांचा या संपूर्ण प्रकरणात काहीही संबंध असेल तर वाल्मिक कराडांना योग्य ती सजा दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जो काही खंडणीचा प्रकार घडला त्यामध्ये वाल्मिक कराडांचं नाव आहे, त्याचे पुरावे आहेत, तर त्याची सजा तर त्यांना शंभर टक्के मिळेलच. पण ही जी काही हत्या झाली त्यात जरी वाल्मिक कराडांचा काही संबंध असला तर त्यांना योग्य ती शिक्षा दिल्याशिवाय महायुतीचं हे सरकार राहणार नाही. आणि फक्त वाल्मिक कराडच नाही तर या संपूर्ण प्रकरणात जितके लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे इन्व्हॉल्व असतील किंवा त्यांचा काही सहभाग असेल अशा प्रत्येकाला योग्य ती शिक्षा दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सरकार या हत्यारांच्या पाठीमागे कुठलंही पाठबळ देणार नाही असं म्हणून देवेंद्र फडणवीसांनी सरकार अत्यंत कठोरपणे यावर कारवाई करणार असे संकेत उभ्या महाराष्ट्राला दिले. हे होतं संपूर्ण प्रकरण ज्याबद्दल महाराष्ट्रातील विविध नेत्यांनी अशा प्रकारे आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल एक सर्वसामान्य माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतं? जो काही प्रकार घडला तो तर खरंच चुकीचा आहे, पण धनंजय मुंडेंना ज्या प्रकारे टार्गेट केलं जाते त्याबद्दल तुमचं मत काय आहे? या संपूर्ण विषयावर जे काही तुम्हाला वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मला मनमोकळेपणानं सांगा. आजच्याबद्दल फक्त एवढंच. परत भेटूयात एका अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.